नमस्कार, मी प्रशांत बनगिनवार, अध्यक्ष, सेवा समर्पण प्रतिष्ठान, दिव्यांग सेवा समिती, यवतमाळ. यवतमाळला आमचा दिव्यांग अंध बांधवांसाठी स्वावलंबन आणि पुनर्वसन प्रकल्प आहे. अंध बांधवांनी आपल्या पायावर उभं राहावं आणि त्यांनी स्वतंत्रपणे प्रतिष्ठित आपलं आयुष्य जगावं, यासाठी ही संस्था काम करते. या निमित्तानं मी दरवर्षी पंढरपूरला जात होतो. मी ज्यावेळेस म्हटलं मुलांना की मी काही दिवस पुढे वारीला जातो आहे, तर मुलं म्हणायला लागले, आम्हालाही घेऊन चला सर. मी थोडा वेळ विचार केला आणि त्यांना म्हटलं की तुमच्यात जर आत्मविश्वास असेल तर तुम्ही नक्की येऊ शकता वारीला. मग आमच्या अंधबांधवांनी ते प्रस्ताव ठेवला की सर, आपण तिकडून आळंदीहून येण्यापेक्षा यवतमाळतून गेलं तर किती चांगलं होईल, यवतमाळ ते पंढरपूर काढूया. आणि मग अशा पद्धतीनं आम्ही संस्थेनं निर्णय घेतला की मागच्या वर्षी 2024ला हे पहिलं वर्ष होतं, यावर्षी दुसरं वर्ष आहे. या दिंडीचं संचलन पूर्ण अंधबांधव करतात, पालखीसुद्धा ते घेतात. आम्ही फक्त केअरटेकर म्हणून त्यांच्यासोबत असतो. 5-7 जण त्यांचे सेवक आहोत, बाकी सगळे ते आहेत. म्हणून याला महाराष्ट्रामध्ये दिव्यांगांची दिंडी अशी मान्यता मिळालेली आहे. हे 521 किलोमीटरचं अंतर 23 दिवस मुक्काम करून आम्ही पंढरपूरला जातो आणि नंतर मग परत यवतमाळला येतो.